धडक सिंचन मोहिमेला महाविकास आघाडी सरकारने स्थगिती दिल्यामुळे अनेक शेतकरी ज्यांनी आपल्या शेतातील विहिरी बांधली आहे ते अनुदानापासून वंचित आहे. त्या सर्व शेतकऱ्यांना आमचे सरकार लवकरात लवकर थकीत असलेला धडक सिंचन योजनामधील विहीर बांधण्यासाठी मिळणारे अनुदान देईल. त्यासाठी Wardha जिल्हा पालकमंत्री या नात्याने जिल्हा नियोजन बैठकीत सूचना केल्या असून राज्य शासनाद्वारे ते देण्यासाठी अशा शेतकऱ्यांची यादी तयार करून द्यावी. तसेच नाला सरळीकरणावर भर दिला असून ते काम लवकरात लवकर करण्यात यावे, जेणेकरून भविष्यात पूर परिस्थिती निर्माण होऊ नये व झाल्यास नुकसान होऊ नये याची खबरदारी घेण्यात येईल, असे मत Maharashtra सरकारचे उपमुख्यमंत्री व वर्ध्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नियोजन मंडळाच्या बैठकीत व्यक्त केले. तसेच कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आम्ही लक्ष देऊन हाताळत असून यात कोणत्याही प्रकारची हयगय केली जाणार नाही. पोलीस विभागाला बोनसबाबत विचारले असता पालकमंत्री यांनी म्हटले की सुरुवातीपासून सुरू असलेल्या योजना चालू राहील. संत गाडगेबाबांची नवीन पाटी बनत असून ती लवकरच लावली जाईल. या बैठकीत जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, खासदार रामदास तडस, आमदार रणजित कांबळे, आमदार दादाराव केचे, आमदार पंकज भोयर व अन्य अधिकारी उपस्थित होते. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.